नमस्कार मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण वसमत बैल बाजार या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, एकदम शॉर्टमध्ये व्हिडिओ केलेला आहे. तर याच्यामध्ये बैलजोड आणि तसेच लाल कंधार गाई ह्या भरपूर या बाजारामध्ये आल्या होत्या. तर जवळा बाजारपेक्षा जास्त लाल कंधार ज्या गाई आहेत त्या मला वसमतच्या बैल बाजारामध्ये दिसल्या होत्या. तर शेवटी शेवटी आपण गायचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि लाल कंधार नंबर 1चे असे वासरं बघू शकता, या दावणीला तुम्ही आलेले होते. तर म्हैस असो, गाय असो किंवा बैलजोड असो, तर तुम्हाला घ्यायचे असेल तर एकदम मोठ्या मापाचे जे आहेत ते या ठिकाणी बैलजोड आणि गाई ज्या आहेत त्या विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर हा बैल बाजार जो आहे तो मंगळवारी भरतो, वार मंगळवार, नंबर 1 बैल बाजार आहे बघा, वसमत बैल बाजार. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच असलेली बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर प्रेस करा, जेणेकरून एखादा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तो सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारच्या गाई होत्या, एकदम मोठ्या मापाच्या गाई होत्या, दुधाळ वाणाच्या सुद्धा होत्या, एक गीरसुद्धा होती बघा आणि जर्सीसुद्धा होत्या आणि लाल कंधार नंबर 1च्या अशा गायी या ठिकाणी आपल्याला या बाजारामध्ये पाहायला मिळाल्या. बघू शकता ही गाय कशी टॉपमध्ये आहे लाल कंधार. तर अशा गायी ज्या आहेत त्या एकशे बडकर एक या ठिकाणी गायी आल्या होत्या.